आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन रस्सा. हा खायला खूप टेस्टी लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. अगदी हॉटेलमधल्यासारखा आपण आज चिकन रस्सा बनवलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन रस्सा. तर त्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. मी 3 पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे मी खलबत्त्यामध्ये, ते घालायचे आपल्याला. फ्रेशच अद्रक लसूणची पेस्ट वापरायची आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे चिकनला लावून घ्यायचं आहे. सगळ्या चिकनला लागलं पाहिजे हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता आपल्याला हे 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आज आपण कुकरमध्ये न शिजवता आज आपण कढईमध्ये चिकन बनवणार आहोत आणि ते सुद्धा शिजवून घेणार आहोत. कढईमध्ये किंवा पातेल्यात शिजवलं चिकन खूप छान लागतं कुकरमध्ये शिजवल्यापेक्षा. तर आज आपण कढईमध्ये चिकन शिजवणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला कांदा फोडणीला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण कांदा घातल्यामुळे आपलं चिकन खूप चवीला छान लागतं फोडणीला कांदा घातल्यामुळे. व्यवस्थित गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे कांद्याचा. आपल्याला जास्त पण जास्त लाल नाही करायचा, थोडासा गोल्डन कलर झाला का लगेच यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. आता फोडणीला आपल्याला हळद घालायची सुद्धा गरज नाही, कारण आपण चिकनला हळद अगोदरच लावून घेतलेली आहे. 10 ते 15 मिनिट मी चिकन हे मुरत ठेवलेलं होतं. आता चिकन घालून घ्यायचं आपल्याला यामध्ये. चिकन घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे चांगलं.
गॅस आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला एक ताट झाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता आपल्याला 3 ते 4 मिनिट ताटावर पाणी ठेवून हे चिकन शिजवून घ्यायचं आहे न पाणी घालताच. 3 ते 4 मिनिट झालेलं आहे. तर यावरचं पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला असं मस्त पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण थोडंही पाणी टाकलेलं नव्हतं तरीसुद्धा चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ताटात ठेवलेलं पाणी घालायचं आहे चिकनमध्ये अशा प्रकारे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर. आता यावर परत आपल्याला ताट ठेवायचं आहे. परत त्यावर ताट ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता चिकन शिजताना. तर मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे ताटावर आणखीन. आता आपल्याला चिकन शिजेपर्यंत 5 ते 6 मिनिट चिकन शिजेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे वरचं. नंतर आपल्याला चिकनमध्ये हे पाणी घालायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. इथं मी अर्धा टोमॅटो भाजून घेतलेला आहे गॅसवर जाळी ठेवून. एक कांदा भाजून घेतलेला आहे मी जाळीवर. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं मी खोबऱ्याची अर्धी वाटी खोबरा अर्धा भाजून घेतलेला आहे गॅसवर जाळी ठेवून. आलं घेतलेलं आहे थोडंसं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. टोमॅटोमुळे आपल्या चिकनला खूप छान चव येते. थोडासा असा आंबटपणा येतो टोमॅटोमुळे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इथं मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला सुरुवातीला बारीक करून घ्यायचं आहे, कारण पाणी जर टाकलं तर खोबरं बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे अगोदर खोबरं. प्रकारे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. असं मस्त खोबरं आपलं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आलं, लसूण, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर.
आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. असा मस्त बारीक आपला मसाला झालेला आहे. 8 ते 9 मिनिट मी हे चिकन मीडियम गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. 90% आपलं चिकन शिजलेलं आहे. राहिलेलं चिकन आपण भाजीमध्ये शिजवून घेणार आहोत. मस्त असं सूपसुद्धा असं घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं मस्त आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण खाली काढून घेऊया. हेच कढई मी परत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. यामध्ये आपल्याला घालायचे 2 तमालपत्र मी तोडून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचा आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला. मी सगळा मसाला घालून घेतलेला आहे. मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. मी 2 ते 3 मिनिट हे मसाला परतून घेतलेला आहे. असा मस्त परतलेला आहे आपला मसाला. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. मी इथं 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. 1 चमचा तर्री येण्यासाठी मी इथं कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर. आता व्यवस्थित आपल्याला हे मसाले त्या खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं शिजवलेल्या चिकनमधलं सूप घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. व्यवस्थित आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिट मी मसाला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेलं चिकन घालायचं आहे.
आपण शिजवून घेतलेलं चिकन घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 3 ते 4 लोकांसाठी भाजी आपली अर्धा किलो चिकनमध्ये तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यावरून थोडंसं मीठ घालायचं आहे. चिकन शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिट हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आपल्याला. अशी मस्त आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे, खायला अप्रतिम लागते. तुम्ही हॉटेलमधली किंवा ढाब्यावरची भाजीसुद्धा विसरून जाल, एवढी टेस्टी लागते अशा प्रकारे केलेली भाजी. अशा प्रकारे नक्की तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. मस्त आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं मस्त आपलं झणझणीत चिकन तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली भाजी तयार झालेली आहे, तर खाली काढून आपण सर्व करून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. असं मस्त झालेला आहे आपला झणझणीत चिकन रस्सा, तुम्ही बघू शकता. बघू शकता झणझणीत आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.